तुम्ही 25 वर्षाचे होते तेव्हापासून तुम्ही वारी करत होतं, तेव्हापासून ते आतापर्यंतच्या वारीच्या या वाटेवरती म्हणजे इतके वर्ष झाले, कधी तुम्हाला अशा पद्धतीची सुविधा भेटली होती का?
वारी कर. नाही नाही, असली सगळी कधीच भेटलं नाही मला. पण पांडुरंगाच्या कृपेने मी बिदर जिल्ह्यामधून आळंदीच्या 11वी वर्ष चालू आहे, पण असा जागा मिळाला नाही. मोदी सरकारनं या गरिबाकरता काढलेले माझी भयानक येताची असलेली मी कंबर बांधून आळंदीची वारी करत आहो, पण असा जागा भेटला नाही.
तर यंदाच एकदम खूपच चांगलं आहे झोपण्याची माणसांची सोय. नाही तर आम्ही दरवर्षी आहे ना, इथं झोप तिथं झोप, काही लोक जागा झोपाय देत नाहीत, पुढे जा म्हणतात. पण यंदा सरकारने एवढी सोय केली ना, तर नो टेन्शन मध्ये हवेचे पंखे बिंखे सगळे लावलेले आहेत.
रामकृष्ण हरी माऊली. मी सध्या वेळापूरमध्ये आहे आणि उद्या श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही वेळापूरमध्ये दाखल होणार आहे. आज माऊलींचा मुक्काम हा माळशिरसमध्ये असणार आहे. मात्र त्याआधी काही वारकरी जे आहेत ते वेळापूरच्या दिशेने मार्गस्थ झाले होते. मात्र त्यांच्या राहण्याची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ती म्हणजे महाराष्ट्र शासनाकडून यंदा 2025च्या वारी सोहळ्यासाठी अशी विशेष अशी जर्मन हँगरची सुविधा आपण पाहतोय की खुल्या मोठ्या मैदानावरती ही जर्मन हँगरची सुविधा वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे महाराष्ट्राच्या सरकारकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून असं म्हणता येईल. आणि प्रत्येक या वारी सोहळ्याच्या माध्यमातून जितके जिल्हे याच्यामध्ये सहभागी जोडले जातात त्या सगळ्या जिल्हा प्रशासनाकडून ही सुविधा वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता रात्रीचे 10:30 वाजतायत आणि हे सगळे वारकरी वेळापूरमध्ये एका खुल्या मैदानावरती याच जर्मन हँगरमध्ये विसावलेले आहेत. आपण पाहतोय की हे सगळे वारकरी निश्चिंत स्वरूपात या ठिकाणी झोपलेले आहेत, विसावा घेत आहेत आणि उद्या ते परत पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतील. त्यांना सरकारकडून किंवा राज्य शासनाकडून हे जे जर्मन हँगर बसवण्यात आलेले आहेत आणि त्यांची जी राहण्याची व्यवस्था शासनाकडून होतीये याबद्दल वारकऱ्यांना नेमकं काय वाटतं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बाबा, किती वर्ष झालं वारी करताय?
मी 25 वर्षापासून वारी पंढरपूर ते बिदर जिल्ह्यामधून पंढरपूर ते पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत जात होतो. आणि माझ्या वडिलांना त्यांना महिन्याची वारी होती पंढरपूरची, तिची पत्करलो मी. तुका म्हणे शेष शिवून आवडी आणि वचन न मोडी बोलिली.
बर, मला सांगा किती 25 वर्ष वारी करताय?
25 वर्षापासून आता वय हे 87-86 वय आहे माझी.
बर,
25 वर्षाचा होतो मी तेव्हापासून माझी वारी पंढरपूरची चालू आहे.
हा, बर. बाबा, तुम्ही 25 वर्षाचे होते तेव्हापासून तुम्ही वारी करत होतं, तेव्हापासून ते आतापर्यंतच्या वारीच्या या वाटेवरती म्हणजे इतके वर्ष झाले, कधी तुम्हाला अशा पद्धतीची सुविधा भेटली होती का?
वारी कर. नाही नाही, असली सगळी कधीच भेटलं नाही मला, पण पांडुरंगाच्या कृपेने मी बिदर जिल्ह्यामधून आळंदीच्या 11वी वर्षी चालू आहे, पण असा जागा मिळाला नाही. मोदी सरकारनं या गरिबाकरता काढलेले माझी भयानक येताची असलेली मी कंबर बांधून आळंदीची वारी करत आहो, पण असा जागा भेटला नाही. म्हणून श्रीरंग जाधव मन्नाळे, श्रीरंग जाधव मन्नाळी, मुक्काम पोस्ट बिदर, जिल्हा बसवकल्याण तालुका, जिल्हा बिदरमधून.
बर, ऐका, आता पालखी जी आहे ती माळशिरस मध्ये मुक्कामी आहे. तुम्ही पुढे आला होतात, तुम्हाला राहायची व्यवस्था होती का कुठे?
नाही नाही, अशी व्यवस्था कुठे बी नव्हती.
म्हणजे तुम्ही कुठल्याच दिंडी सोबत नाहीये?
नाही नाही, मी मोकळा हाय दिंड्याचा, ओळखीच्या दिंड्याचा, पण मला चालणं खपण्याचे 86 वय आहे माझी. मी पुढे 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 चालतून अशी व्यवस्था बघून मी माघारी फिरलो. तिघं माणसं पांडव जसा पांडव वर्षाचा होता त्यानं त्याचा वनवास होता, त्यानं देखील माझ्या संगाटी माझा वडील म्हणून आणले. ह्या ठिकाणी येऊन आनंदात आनंदात जागा मिळाला, आनंदात जागा मिळाला.
नक्की. हा, म्हणजे तुम्हाला आता इथे येऊन बरं वाटतंय, तुम्हाला चांगली झोपायची जागा मिळाली.
हा, चांगली झोपायची जागा मिळाली, व्यवस्थित जागा मिळाली, म्हणून मला चिंता.
हा, बरं. आता वारीच्या वाटेवरती अनेक तुमच्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या सरकारनं, पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल, असं म्हणजे आत्ताच वारी चालताना आणि याच्या अगोदरची वारी करताना काय वेगळं पण जाणवतंय तुम्हाला?
त्या पहिले जे मी वारीला येत होतो त्या वारीनं हातानं पाऊस वरून हातानं भाकरी करून खाऊन आळंदीला जात होतो, पण आता वाट्यानं पाण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय आनंदात झाली आहे. म्हणून कंबर बांधून काही मला तकलीफ नाही, वारकऱ्याला देखील काही तकलीफ नाही. आता ह्या वारीवर माझी असंच परंपरी वारी असा जागा जरा मिळाला तर माऊलीचा साष्टांग दंडवत करीन, हे नक्की साष्टांग दंडवत करीन.
नक्कीच
आणि हे जे जागा आहे, मी आवड्याला होतो दिवस म्हणून 6 वाजल्यापासून चालत येतो, पण पांडुरंगाने हे जागा 10 वाजले 10:30.
नक्कीच नक्कीच बाबा, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या. तुमच्या माध्यमातून या राज्य सरकारचं तुम्ही कौतुक करताय एवढं मात्र नक्की. दादांकडनं विचारून घेऊया. दादा, तुम्ही काय सांगाल की शासनाकडनं ही व्यवस्था करण्यात आलेली आहे, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही वारी करत असाल, मात्र यंदाचा अनुभव कसा आहे? शासनाच्या अनेक मदती तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील, त्यांचा एकंदरीत अनुभव कसा होता?
आम्ही alandi te pandharpur daily करतो. मी माझं 5वं वरीस आहे. तर यंदाच एकदम खूपच चांगलं आहे झोपण्याची माणसांची सोय. नाही तर आम्ही दरवर्षी आहे ना इथं झोप तिथं झोप, काही लोक जागा झोपाय देत नाहीत, पुढे जा म्हणतात. पण यंदा सरकारने एवढी सोय केली ना, तर नो टेन्शन मध्ये हवेचे पंखे बिंखे सगळे लावलेले आहेत. इथून तिथून आम्ही आता झोपायला आम्हाला किती वेळा आम्ही बघितली जागा, कुणी दिलेच नाही. मग आम्हाला पुढे हे मांडव भेटला, आम्ही शोधत शोधत आलोय, मांडवात आलो, निवांत झोपायला जागा आहे, नो टेन्शन. तेव्हा सरकारचे आपण एक आभारी आहे.
सरकारचे आभार.
हा.
बर, वारीच्या वाटेवरती आणखी सरकारच्या कोणत्या योजनांचा तुम्हाला जास्त लाभ झाला?
आम्हाला बघा, इथं काही लोक कंटाळून माघार जातात. बाथरूमाची सोय तर एकदम छान आहे, उत्तम आहे. आणि पाण्याची सोय, खाण्यापाण्याची सोय, हे सगळे एकदम सरकारने चांगले केलेले.
बर, सरकारचं कौतुक आहे तुमचं.
सरकारचं आम्ही कौतुक आहे, हा.
नक्कीच आपण पाहतोय की मंडळी, ही सगळी वारकरी जी आहेत ती या ठिकाणी निश्चिंत असं झोपलेले आहेत, विसावा घेत आहेत.
हा.
उद्या परत पंढरपूरच्या दिशेने ह्या सर्व वारकऱ्यांना मार्गस्थ व्हायचं आहे. हे सगळेजण सरकारचं एकूणच कौतुक करतायत. माऊली, कुठून आला तुम्ही?
आणि सातारा जिल्हा वाई.
बर, काय सांगाल, कसा होता अनुभव वारीचा?
एकदम छान, अतिसुंदर.
अतिसुंदर.
हा.
आणि ही जी व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते?
नाही नाही, मुख्यमंत्री साहेबांचे खरोखर आभार मानले पाहिजे.
हा.
आम्ही आजच इतक्या वेळा मला चार्जिंगसाठी ना मी धडपडलो ना, मोबाईल मला चार्जिंगची सुखी सोय मिळाली नाही, कुणीच लावून दिला नाही.
हम्म. बर.
मग इथं कसं हक्कानं आपण इथं लावू शकतो.
हम्म.
आणि हे मंडप वगैरे एकदम अतिसुंदर घातलेले आहेत त्यांनी.
हम्म.
आणि अशी वारंवार दर वर्षाला वारकऱ्यांना अशी सुविधा मिळावी.
याला जर्मन हँगर म्हणतात.
काय आपल्याला बोलता येत नाही, पण अतिसुंदर ही सोय केलेली.
बर, तुम्हाला माहित नसेल. बर, मला सांगा, आता जो पालखी मार्ग झालेला आहे, इतका विस्तारित महामार्ग झालेला आहे, 150 फुटाचा हा पालखी मार्ग आहे.
हा.
आधी चालताना कशा पद्धतीने त्रास व्हायचा आणि आता काय परिस्थिती आहे?
नाही नाही, चालताना त्यावेळेस भरपूर असं गर्दीतून चालायला लागायचं, अजिबात लोकांना चालता यायचं नाही, कडनं वावरे असायचे, वावरातनं काटे काटे वगैरे असायचे.
हम्म.
पण आता एकदम अतिसुंदर रस्ता झालेला आहे, त्यामुळे मोकळ्यापणानं चालता येते, भरपूर छान झाले.
हम्म. हम्म. आता वारीच्या वाटेवरती बऱ्याच ठिकाणी स्वच्छता देखील तुम्हाला जाणवली असेल किंवा काय सांगाल, कसं होतं वातावरण?
नाही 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 नाही, लय स्वच्छता एकदम छान आहे.
हम्म.
वातावरण म्हणजे असं आपण alandi te pandharpur wari करतोय असं वाटतच नाही, म्हणजे इतक्या मोकळ्यापणानं चालतोय, इतकं छान सुंदर.
हम्म. बर.
आणि म्हणजे घाण बिन असं काही नाही. पहिलं मच्छर चावायचे, पावडर मारायचे नाही, काय नाही, पण अति सुंदर सुविधा केलेली या सरकारनं भरपूर चांगले केलेले आहे सुविधा.
हम्म. हम्म. सगळं सुंदर आहे. बर. मंडळी, आपण पाहतोय की वारकऱ्यांकडून शासनाचं तो मन भरून असं कौतुक होत आहे. आपण पाहतोय या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास साधारणतः बसण्याची देखील व्यवस्था सरकारकडून करण्यात आलेली आहे. याशिवाय वारकऱ्यांना या ठिकाणी विसावण्यासाठी साधारणतः या एका जर्मन हँगरच्या या सभामंडपामध्ये साधारणतः 1000 वारकरी, 1000 पेक्षा जास्त वारकरी विसावू शकतील अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यंदाच्या वारीच्या वाटेवरती राज्य शासनाकडून भरपूर अशा महत्त्वाच्या पावलं जी आहेत ती उचलण्यात आलेली आहे. हरितवारी असेल किंवा निर्मलवारी असेल, स्वच्छ वारी असेल, आनंदवारी असेल, यासारख्या राज्य शासनाच्या अनेक धोरणातून यंदाची ही वारी जी आहे ती सुखकर होत चाललेली आहे. आणि अशाच प्रकारच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या या वारकऱ्यांकडून आपल्याला पाहायला मिळतात. काही वारकरी आहेत जे अजून जागे आहेत, आपण त्यांच्या माध्यमातून खरं तर जाणून घेऊया की आपण येतो माऊली, त्यांचं या सरकारप्रती नेमके किंवा या सरकारने जे त्यांच्यासाठी योजना केलेली आहे त्याबद्दल त्यांना नेमकं काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. हे जे आजोबा आहेत ते जागे आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. माऊली तुम्ही झोपा, तुम्ही झोपा, झोपलेल्यांना उठवत नाही, जे जागे आहेत त्यांना फक्त विचारून घेतो. माऊली मला काय सांग, तुम्ही
बैल अडाणी भैया.
नाही अडाणी नाही, प्रत्येक वारकरी हा विठ्ठलाचा भक्तच असतो. मला सांगा, यंदाच्या वेळेस या वारीच्या वाटेवरती चालताना तुम्हाला काही त्रास जाणवला का?
नाही बाबा, त्रास काय
किंवा आता जी तुमची राहण्याची व्यवस्था झालेली आहे ती कशा पद्धतीने?
आता हे बघा, ही मोदींनीच केलेलं असं समजतात लोक, म्हणतात पुरं मला काय माहिती नाही, पण फार व्यवस्था आहे ही. काय व्यवस्था आहे ही?
व्यवस्था चांगली आहे.
अहो काही काही नाही, आम्हाला आता रोडने झोपलेले आम्ही 4-5 वाऱ्याचे केल्या का माहिती नाही, रस्त्याने झोपायचो. आता अवस्था काय आहे, किती गरिबांची अवस्था आहे माहिती आहे का? काही ठिकाणी गाद्या आहेत मला महाराज, गाद्या आहेत आणि काय करायचं, ती लई सुविधा आहे खाण्याची पाण्याची. हो महाराज, काय अडचण नाही, काहीच अडचण नाही हो.
अडचण नाही. याच्या आधी येत होत्या अडचणी?
अडचणी म्हणजे रस्त्यावर झोपत होतो आम्ही, अडचण यायचं म्हणजे काय विषय होता. पण आज काय आहे, इथं गाद्या आहेत, सुविधा आहे, सगळी सुविधा आहे महाराज. इतके कधीच नाही वारकऱ्यांचे हाल होणार नाही अशी व्यवस्था आहे. आणि काय पाहिजे आहे का नाही, भरपूर आहे.
तुम्हाला काय बोलायचं का माऊली, कशी आहे व्यवस्था?
व्यवस्था चांगली आहे.
हा, आवडली व्यवस्था?
ही ही भरपूर व्यवस्था आवडली आहे. असंच सरकारनं जनतेसाठी करावं बास, ह्याच्या पलीकडे काही नाही. हा हा टाईट करावं यानं जनतेसाठी.
बर, ठीक आहे.
हो.
नक्कीच मंडळी, आपण पाहतोय की या वारीच्या वाटेवरती अनेक वारकरी आपल्याला सरकारचं तोंड भरून कौतुक करताना पाहायला मिळतात. ज्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे आपण ती जर पाहिली तर एकंदरीत असा भला मोठा हा मंडप आपल्याला पाहायला मिळतो, ज्या ठिकाणी साधारणतः 1000 पेक्षा जास्त वारकरी जे आहेत ते विसावू शकतात, आराम या ठिकाणी करू शकतात. याशिवाय राज्य शासनाकडून खरं तर वेगवेगळे उपक्रम या वारीच्या या जर्मन हँगर या ठिकाणी राबवले जातात. उदाहरणार्थ उद्या याच परिसरामध्ये मशाचे जे म्हणजे वारकऱ्यांचे चालून चालून जी पावलं थकतात ती पावलं त्यांचं दुखणं कमी होण्यासाठी या ठिकाणी मसाज सेंटर देखील पायांचं ज्या आहेत त्या पुरवल्या जातात. याशिवाय याच ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील त्या देखील पुरवण्याचं काम राज्य शासनाच्या मार्फत केलं जात आहे. नेमकं शासनाचं हे मोठं काम या वारकऱ्यांना नेमकं कसं वाटतंय ते आपण जाणून घेऊया. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कधीपासून करताय माऊली वारी?
आता ही माझी सातवी वारी माऊली.
सातवी वारी.
हा.
माऊली, तुम्ही पहिली वारी केलती तेव्हाची वारी आणि आज तुम्ही वारी करताय, काय वेगळं पण जाणवतंय?
आता जो शासनाने टेंट ज्या त्या त्या ठिकाणी जे बिगर दिंडीचे जे वारकरी आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली सुविधा, म्हणजे खरं शासनाचे आभारी. छान उपक्रम त्यांनी राबवलाय.
वारीच्या वाटेवरती राज्य शासनाच्या कोणत्या सुविधांचा तुम्हाला लाभ झाला?
आम्हाला म्हणजे जो पावसाचा उन्हाचा जो त्रास होता, असं जे कुठं उघड्यावर झोपावं लागत, त्याचा जरा थोडा टेंट बिंट आहे, व्यवस्थित आहे सुविधा, पाण्याची सोय आहे, संडास बाथरूमची सोय आहे, खूप छान छान सुविधा आहेत त्यांनी दिलेले.
आंघोळीसाठीची काय व्यवस्था केली?
आंघोळीसाठी पाणी आहे, महिलांसाठी बाथरूमची सोय व्यवस्थित केली, वारकऱ्यांसाठी हो, छान छान एकदम.
पिंक टॉयलेट केलंय महिलांसाठी विशेषतः.
आणि महिलांसाठी आणखी बरीचशा सुविधा उपलब्ध करून दिल्या शासनाने. यंदा छान आहे, यंदा म्हणजे आम्हाला एकदम एकदम आम्हालाच ओळखी द्यायला गेल्या वर्षी आम्ही याच रस्त्याला आलतो का.
यंदाचा पालखी मार्ग कसा वाटला?
यंदाचं वातावरण चांगलं आहे.
हे सगळं गडकरी साहेबांनी केलंय.
खूप त्यांचे मी मनापासून आभार मानतो गडकरी साहेबांचे. आता काल जयकुमार गोरे साहेब आलते,
सोलापूर जिल्ह्यात प्रवेश झाला ना वारीचा.
हा, सोलापूर जिल्ह्यात, हा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश झाला. खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप छान वाटलं.
नक्कीच. मित्रा, तुला काय बोलायचंय? नको? बर, ठीक आहे. आता आपण या लाईव्ह मध्ये इथेच थांबणार आहोत. राज्य शासनाने जे काही नवीन धोरण अवलंबलेलं आहे की यंदाची ही वारी प्रत्येक वारकऱ्यासाठी अगदी सुखकर व्हावी यासाठी शासनाचा प्रयत्न असणार आहे आणि तशाच पद्धतीची प्रयत्न हे शासनाकडून करण्यात येत आहे. आणि आपण पाहतोय की वारीच्या वाटेवरती वारकऱ्यांची सोय ही शासनाकडून केली जाते, त्यामुळे वारकरी सुद्धा शासनाचं तोंड भरून असं कौतुक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.